अर्जुनानं बरेच प्रयोग केले, पण सुभद्रा काही रिप्ले देईना. ट्विटरला पाहिलं, मॅसेजही दिले, इन्स्टालाही प्रयोग केले. ऐका, ग्राउंडवर बुलेटच्या सायलेन्सरचे ढोलकी फोडून आवाजही मोठे काढले, but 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 but. Ambulance सारखा सायरनही बसवला, पण सुभद्रानी मान सुद्धा हलवली नाही. म्हणून अर्जुन दुःखी झाला. ऐकताय ना? असे अनेक अर्जुन आहेत की ज्यांना रिप्ले न मिळाल्यामुळे ते बिचारे दुःखात आहेत. आणि अशा न झालेल्या किंवा न होणाऱ्या अर्जुनांना माझी प्रार्थना आहे, तुम्ही आमच्या गटात या. ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. शेती नाही, नोकरी नाही, पैसा नाही, दुसऱ्यांच्या लग्नात डॉल्बी समोर नाचण्यापेक्षा आणि नेत्यांच्या निवडणुकीत जे जयकार करण्यापेक्षा आमच्याकडे या पर डे पाचशे गुणिले पंधरा हजार पगार सुरू होतो. लक्षात धरा तुम्ही.